मी गेले ना तेव्हा ती रांगोळी काढत होती, तर छान अशी रांगोळी काढून झालेली आहे तिची. आणि तिने इतकी छान छान फुलं ताजी ताजी आणली होती ना, बापरे! त्यामुळं तर एवढं छान दिसत होतं तिचं घर, एवढं छान दिसत होतं. आणि तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, आपल्याकडे जेव्हा कोणतंही शुभकार्य असतं किंवा हळदी कुंकू किंवा कोणतंही जे हळदी कुंकू, सत्यनारायणची पूजा वगैरे, कोणतंही बोरन्हाण करतो आपण किंवा कोणतीही जी शुभकार्य छोटी छोटी आपण करतो ना, तर ते आपल्या घरातनं पॉझिटिव्ह एनर्जी खूप खूप येते आणि त्यामुळे आपलं घर एकदम प्रसन्न होतं आणि असं वाटतं, खूपच भारी वाटतं. आणि असेच छान छान कार्यक्रम व्हावेत आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये, असंच वाटत असतं. तर माझं ना डोकं दुखत होतं ना, तरी मी लवकर आली होती. व्हिडिओ शूट करायचं होतं ना, मी तिला सांगितलं होतं मी व्हिडिओ शूट करा, म्हणजे व्हिडिओ घेण्यासाठी येईन म्हणून. तर तिला काय आनंदच होतो, कारण तिला खूप ह्या सगळ्या गोष्टीची आवड आहे. ती जास्त म्हणजे जास्त ॲक्टिव्ह आहे ती सगळ्या गोष्टीत. असं तिला सगळ्याच गोष्टीचा हे आहे तिला, म्हणजे रील्स बनवणं असं मी म्हणणार नाही की लहान शाळेत, आता ती शाळेत जाते, त्यामुळे मुलांना शिकवणं, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज शिकवणे, अभ्यासाव्यतिरिक्त दुसरं पण ज्ञान देणं हे पण तिला आवडतं. कारण मुलं आपल्या म्हणजे आपल्या भारताचे भविष्य आहेत, मग ती मुलांना जास्त शिकवण्यात इंटरेस्ट असतो तिचा, कारण ती टीचर आहे त्यामुळं. आणि शनिवारचंच तिचं हळदी कुंकू होतं. ती शाळेतनं ना दमून भागून आली होती आणि एक मिनिटसुद्धा थांबली नाही किंवा बसली नाही. लगेच जेवण केलं की लगेच कामाला लागली. तर सुंदर अशा रांगोळ्या काढल्या तिने. ह्या पूर्ण लाईन छान अशा रांगोळ्या काढून घेतल्या. हे मी आली ना तेव्हाच तिचं झालेलंच होतं पूर्ण तिचं काढून. तर नंतर ना तिचं बेडरूम आहे ना, तर तिथला व्ह्यू दाखवते मी तुम्हाला. कारण का हे बिल्डिंग दिसतं ना, त्याच्या समोर एक रस्ता जातो. तो रस्ता सरळ असं इकडच्या उजव्या हाताला गेलं ना की ती साई मंदिर आहे अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर. तर ती साई मंदिर किती जवळ आहे हिच्या घरापासून, खूपच जवळ आहे. आणि ती रांगोळी काढता काढताना त्यांच्या म्हणजे गॅलरीत नाही मी म्हणणार, पण जो स्पेस आहे ना बाहेर दाराच्या बाहेरचा, तर तिथे ना असं खिडक्या आहेत, तर तिथनं ना हा असा छान व्ह्यू दिसतो. त्यामुळं मी तिथे ती रांगोळी काढूस तर मी इकडं दुसरीकडचं काय काय छान छान दिसतं त्याचं म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी शूटिंग घेतलेलं आहे आणि दाखवलं तुम्हाला, कारण खूपच छान दिसत होतं ते, भारी वाटत होतं. आणि संध्याकाळी 6:45 वगैरे वाजले होते. आणि तुम्हाला माहिती आहे हळदी कुंकू आहे, तर ती पण स्वामी भक्त आहे, त्यामुळे स्वामींचं पहिलं म्हणजे स्वामींना तिथं हे केलेलं आहे, पूजा केलेली आहे, असं नमस्कार केलेला आहे. आणि छान अशी विठ्ठल रुक्मिणी आणि सगळ्या स्वामींसमोर छान असं साज शृंगार हळदी कुंकाचा ठेवलेला आहे तिने. आणि आता सगळीकडे रांगोळ्या काढून झालेत, दिवे लावून झालेत.
हे बघा, परत एकदा मी दाखवलं, जास्त छान दिसत होतं ना. मला 2 वेळा मी घेतलं तिथलं, कारण असं ते जे वातावरण होतं ना ते बघितल्यावर ना ज्या डोळ्यांना खूप आनंद वाटत होता, म्हणून खरं घेतलंय मी. आणि ह्या आम्ही इंदोरला गेलो होतो ना, तर जिथं आम्ही चाटचे पदार्थ खाल्ले ना, तर तिथं बांगड्या एक साईडला, म्हणजे एक रोड ओलडून थोडंसं अलीकडच्या साईडला बांगड्याचं म्हणजे मार्केटच होतं, थोडं छोटंसं होतं पण खूप छान होतं. तर तिथं ह्या बांगड्या खूपच छान भेटल्या आम्हाला. तर तिने तिच्या मैत्रिणीसाठी पण घेतला आणि आम्ही दोघींनी पण घेतल्या. रश्मीन तर घेतलाच नाही म्हणा, रश्मी तिकडे गेली, रितिका आणि म्हणजे बाकीचे घरातले गेले आणि त्यांच्यासोबत गेली, त्यामुळे रितिकाच्या आणि तिच्या घ्यायच्या राहिल्यात बांगड्या. त्यानंतर काही वेळच नाही त्यांना भेटलं घ्यायला, कारण ते पुढे गेले नंतर येतो म्हटले आणि नंतर आम्ही खरेदी करायला टाईमच नाही भेटला ना आम्हाला, त्यामुळे राहून गेले त्या दोघींच्या बांगड्या घ्यायच्या. तर आता तुम्ही बघू शकताय सगळीकडे रांगोळी काढून झाले आणि सगळं घर नीटनेटकं ठेवलेलं आहे. आता एकदम सज्ज झालेले आहे. हे मी तुम्हाला दाखवते, वरती गणपती आहे ना, जे जे प्रवेशद्वार आहे ना तिथं वरती गणपती आहे. तर ते तोरण आम्ही दोघींनी एकसारखंच घेतलं होतं, तर तिचं ना तोरण अजून जशान तसं आहे. मग ते दाखवत होते तुम्हाला मी. तिला पण मी सांगत होते, अरे अजून एवढं इतक्या वर्षाचं तोरण आहे का तुझं? तर ती हो म्हणत होती, मी काढलंच नाही सांगत होते. आणि किती सुंदर अशी साडी नेसली ना तिने, अशी कुंकू कलरची साडी आहे, सुंदर असा गजरा. आणि गजऱ्यामध्ये ना मला कळत नाही, गजरे असे भेटत होते ना बाजारात की फुलं कमी आणि धागाच जास्त दिसत होता, माहिती आहे का? मला कळत नव्हतं फुलांमध्ये धागा गुंफला आहे का धाग्यामध्ये फुलं गुंफले, तेच मला कळत नव्हतं. तिला नथ वगैरे घालायची, अशी नटायची खूप आवड आहे, त्यामुळे नथ वगैरे घातला नाही तिने. मला ना नथ वगैरे घातल्यावर ना मला कामच सुचत नाही, म्हणून मी हळदी कुंका दिवशी नथ नव्हती घातली. तसं तर नथ घातल्यावर छान दिसतो, मराठमोळा साज शृंगार भारी वाटतो बघायला. आणि जिजूंना पण काम लावलं आणि त्यांनी ह्या गालीच्या अंतरला नाही बिचाऱ्यांनी. <laughs> आणि खूप छान आहे, त्याच्यावरनं पाय ठेवल्यावर एवढं भारी वाटतं ना, मस्त वाटतं. सगळी तयारी केलं नाही, फुलं वगैरे ठेवलं नाही आणून, आणि ह्या प्लेट ठेवला. हां, हे डीमार्टमधनं प्लेट आणलं ना, त्याच्यावरनं सगळ्यांवर लेबल आहे 29 रुपीज असं आहे. तर ती म्हणत होती कसं काढायचं तसं, तर जिजू म्हणत होते असू देत आता काय, सगळ्या प्लेटवरचं कसं काय काढायचं ना, ते मग असलेलंच चांगलं दिसेल, कारण ते एवढं पूर्ण निघत नाही ना त्यामुळं. तर हा बाहेरचा व्ह्यू आहे. तिचा दरवाजा उघडून दाखवणार होती मी, पण त्यांचं ना ते लॉक आहे ना ते पटकन बसत नाही. मग आणि काय झालं तर मला ती ओरडत बसेल माहिती आहे काय.
तर हे आहेत ना हे चार, ते मला खूपच आवडतात. वाईट बघायचं नाही, वाईट बोलायचं नाही, वाईट ऐकायचं नाही, असं काहीतरी आहे त्यांच्या पाठचा हेतू. तर खूप छान वाटतंय ते. तिची एवढी लगबग लगबग चालली ना, काय विचारून सोय नाही हळदी कुंकाची. बिचारी एवढी शाळेतनं थकून भागून आल्यानंतर घेतला, कारण दुसऱ्या दिवशी ना त्यांच्या सोसायटीचं हळदी कुंकू होतं ना रथसप्तमी दिवशी, त्यामुळे तिला सॅटर्डे दिवशीच करावं लागलं. एकाच दिवशी दोन्ही हळदी कुंकू करायला नाही ना जमणार तिला, मग तिला पण जायला लागतं ना खाली सोसायटीच्या हळदी कुंकूसाठी. आणि संध्याकाळ तिनसांची वेळ झाल्यावर मग दिवा देवाला आणि तुळशीला दिवा लावल्यावर तुळशीला पण हळदी कुंकू व्हायचं असतं, कारण तुळशीला लांबून हळदी कुंकू व्हायचं, कारण ना संध्याकाळ एकदा दिवस मावळला ना तुळशीला स्पर्श नाही करायचा, कारण तुळस ही पतिव्रत आहे, त्यामुळं लांबूनच हळदी कुंकू वाहून पाया पडायचं. पाया पडताना हात लावला चालतो, पण हळदी कुंकू लावण्यासाठी स्पर्श नाही करायचा, लांबून हळदी कुंकू व्हायचं.